हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे भरलेली शिमला मिरची. त्यासाठी मी अशा ह्या छोट्या छोट्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. तुम्ही मोठ्या घेऊन त्या अर्ध्या कापल्या आणि त्याच्यात बनवलं तरीही चालेल. तर त्या आपल्याला आता कशा कट करायच्या आहेत त्या मी दाखवते. मिरची आपल्याला अशा मधून कट करून घ्यायच्या आहेत. मधून त्याचं देठ आणि आतलं सगळं क्लिअर करायचं आहे. अशा राऊंड शेपमध्ये कापून ह्यातल्या ज्या बिया आहेत त्या सगळ्या काढायच्या आहेत आपल्याला, कारण त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. अशाच अजून एक तुम्हाला कट करून दाखवते. असा थोडासा कट दिला ना मध्येच की मग ते इझी होतं. असं वरून कट करून घ्यायचं आहे आणि आतमधल्या सगळ्या या बिया काढून टाकायच्या. अशाच प्रकारे मी आता ह्या सगळ्यांना वरून कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी सगळ्या शिमला मिरचीच्या आत्मांना हे काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्या आतमध्ये भरायचं सारण पाहूया कसं करायचं. त्यासाठी मी 4 मोठे चम्मच बेसन घेतलं आहे. ते मी थोडं थोडं तव्यावरती गरम करून घेतलं आणि आता ह्यातच मी ॲड करणार आहे भाजून कुटलेले शेंगदाणे, तेही मी 4 चम्मच घेणार आहे.
आता आपण याच्यामध्ये बारीक किसलेलं सुकं खोबरं घालूया, 4 टेबलस्पून.
2, 3, 4. चवीपुरता मीठ,
चवीप्रमाणे मीठ,
थोडासा लाल मसाला, हळद, थोडासा गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
एकदम सुंदर आणि अप्रतिम अशी बनते ही रेसिपी. बेसनाची टेस्ट खूप छान येते. घेतलं आहे. आता मी ह्यात थोडं ओलं करण्याकरता पाणी टाकते आहे. थोडंसंच पाणी टाकायचं की फक्त ते ओलं होण्याकरता. असं शिंपडायचं आहे पाणी, जरा त्याचं लिक्विड नाही करायचं आहे, फक्त असं ओलं होण्याकरता जरासा पाण्याचा हात मारायचा आहे त्यात. यात आपण थोडी कोथिंबीर पण घालूया. हवं असेल थोडं आंबट गोड तिखट तर तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबाचा रस किंवा चिंचेचं पाणीही घालू शकता. आता मी हे ह्यात भरून घेणार आहे. व्यवस्थित दाबून भरायचं आहे. सुट्टं सुट्टं राहिलं ते तर मग ते बाहेर येऊ शकतं. असं चांगलं दाबून भरून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण सगळ्या शिमला मिरची भरून घ्यायच्या आहेत, स्टफ करून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं जे उरलं आहे ते आपण नंतर ग्रेव्हीमध्ये वापरायचं आहे सारण.
कढई आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यात आपण थोडं 2 चमच तेल घेतले.
चला तर मग आता कढई ठेवूया आणि पुढची रेसिपी पाहूया. तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये एक एक करून सगळ्या शिमला मिरची थोड्या शिजवण्यासाठी ठेवायच्या आहेत, शॅलो फ्राय करायच्या आहेत त्या.
तेल गरम झालं की मी तेल गरम झालं की या शिमला मिरच्या आपण अशा थोड्या साईडनी स्लो गॅसवर थोडं शिजवून घ्यायचं आहे.
अलटून पलटून ह्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे.
आलटून पलटून याला शिजवून घ्यायचं आहे थोडंफार.
आता थोडा वेळ ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊया.
आता मी थोडा वेळ झाकण ठेवते 2 मिनटं. झाकण मी काढलं आहे आणि झाकण ठेवलं तेव्हा पण मी 2 वेळा ओपन करून बघितलं. थोडं असं त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे, म्हणजे थोडंफार झालं आहे. आता आपण ह्याच्या ग्रेव्हीसाठी सुरुवात करूया. हे मी आता काढून घेते. आता मी त्याच कढईमध्ये कांदा टाकला आहे, बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. तुम्ही पाहू शकतात मध्ये मध्ये ते शिमला मिरचीच्या आतलं सारण पडलं होतं जेव्हा मी ते फ्राय करत होती, तेही आहे मध्ये मध्ये, कारण मी तीच कढई वापरली आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला गोल्डन करायचा आहे. कांदा गोल्डन झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच अद्रकची पेस्ट आणि अर्धा चम्मच लसूणची पेस्ट टाकायची आहे. स्मेल जाईपर्यंत चांगली शिजवून घ्यायची आहे ती. आता आपण ह्यात टोमॅटोची पेस्ट टाकूया. मी 2 टोमॅटो मिक्सरला लावून घेतलेले, त्याची पेस्ट मी आता इथे टाकते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
टोमॅटो व्यवस्थित शिजवायचं आहे. टोमॅटोला तेल सुटलं आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण त्यात मसाले ॲड करूया. मी यात 1 चम्मच भरून लाल मसाला, माझा मसाला तिखट नाही आहे म्हणून मी अजून थोडा टाकणार आहे. तुम्ही तुमचा मसाला जितका तिखट असेल त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. थोडीशी हळद, जिरा पावडर, धना पावडर, थोडासा गरम मसाला. हे सगळं मी आता मिक्स करून घेणार आहे. यात मी जे आपलं उरलेलं सारण होतं त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकलं आहे, तेही मी यात टाकणार आहे. यात मी थोडं पाणी ॲड केलं. जे आपलं उरलेलं सारण होतं त्यात मी थोडं पाणी ॲड केलं होतं, त्याच्यामुळे हे असं दिसतंय. हे व्यवस्थित शिजायला द्यायचं आहे कारण त्यात बेसन होतं ना. यात थोडं अजून पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता ह्यात आपण आपल्या शिमला मिरची ॲड करायची आहेत. सगळ्या शिमला मिरची मी यात ॲड केल्या आहेत आणि हे असंच थोडा वेळ स्लो गॅसवर शिजवत ठेवायचे, म्हणजे बेसन पण कच्चं नाही राहणार आणि ते व्यवस्थित शिजलं जाईल. झाकून शिजवणार आहे मी याला, प्लेट ठेवून स्लो गॅसवर हे असंच थोडा वेळ शिजवायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. मी 2 ते 3 वेळा चेक केलं होतं मध्ये मध्ये झाकण काढून. आपली शिमला मिरची व्यवस्थित शिजली आहे आणि आता ती तयार आहे.
बेसनाचं पीठ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी 10 मिनटं ह्याला स्लो गॅसवर शिजवलं आहे.
यात तुम्ही साखर आणि थोडंसं आंबटगोड टेस्ट करता लिंबाचा रसही टाकू शकता.
आता आपण हे सर्व आपली शिमला मिरची तयार आहे.
आपली शिमला मिरची आता तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
अशा प्रकारे आपली शिमला मिरची तयार आहे.
कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला पुढची रेसिपी कोणती बनवायची आहे, बघायची आहे.
Thank you for watching.
Thank you.